LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शेर-ए-हिंद हजरत टिपू सुलतान यांच्या 274व्या जयंतीनिमित्त मुरुड इथं विविध सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक कार्यक्रमांचे 4 दिवसीय आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमामध्ये रक्तदान, मुलींसाठी शैक्षणिक स्पर्धा तसेच मस्जिद परिचय सर्व धर्मांसाठी हा विशेष कार्यक्रम घेण्यात आला. रक्तदान शिबिरात 51 जणांचे उदार योगदान. टिपू जयंतीच्या निमित्तानं आयोजित रक्तदान शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. 71 रक्तदात्यांनी रक्तदान केले. विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रक्तपेढी लातूर रक्तपेढी. मुलींसाठी 100 मार्क परीक्षा, 130 विद्यार्थिनींचा सहभाग. शैक्षणिक प्रोत्साहनासाठी मुलींसाठी विशेष 100 मार्क परीक्षा आयोजित करण्यात आली. एकूण 130 मुली सहभागी. तीन वयोगटामध्ये प्रथम क्रमांक विजेते निवड. एकूण 11,000 रुपयांचे पारितोषिक व ट्रॉफी प्रदान. मस्जिद परिचय सर्व धर्मांसाठी अनोखा उपक्रम. मुस्लिम समाजाच्या धार्मिक संस्कृतीची ओळख सर्व धर्मांना व्हावी यासाठी हा अनोखा कार्यक्रम घेण्यात आला. प्रमुख पाहुणे SR Shaikh, माजी पोलीस उपअधीक्षक व अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. मुरुडमधील मुस्लिम बांधवांनी सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करत पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात टिपू सुलतान जयंती साजरी केली. यावेळी पोलीस बंदोबस्तात तैनात करण्यात आला होता. यामुळं कार्यक्रम शांतता व सौहार्दपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या 4 दिवसीय कार्यक्रमातून धर्मामध्ये बंधुभाव, शिक्षणाला प्रोत्साहन आणि समाजसेवा हा संदेश देण्यात आला. इंडिया
त्याचं आयोजन केलेलं होतं.
या कार्यक्रमासाठी गेल्या 2 महिन्यापासून आम्ही कार्यरत आहात आणि या कार्यक्रमामध्ये समस्त मुरुडचे मुस्लिम समाज आम्हाला मदत केली. आणि मुख्य याचं कारण हे होतं की हजरत टिपू सुलतान यांच्या जन्मदिनानिमित्त मुलींची आम्ही एक्झाम घेतली, परीक्षा घेतली. त्याचा टॉपिक होता सीरतुन नबी. त्याच्यावरती काही प्रश्न विचारले गेले होते. 100 मार्काचा MCQ paper होता. त्यामध्ये काही 3 मुली फर्स्ट आल्या ग्रुप एमध्ये आणि ग्रुप बीमध्ये पण 3 मुली होत्या. लहान मोठा गट असा होता. त्याचं बक्षीस वितरण म्हणून आम्ही एक छोटासा कार्यक्रम घेतला. त्यासोबत आमच्या महिलांसाठी एक छोटासा कार्यक्रम व्हावं, एक जलसा म्हणून आम्ही आणखी एक कार्यक्रम घेतला. यामध्ये समस्त मुस्लिम समाजाने आम्हाला मदत केली आणि गावकऱ्यांनीही मदत केली.